प्रेम हा अडीच अक्षराचा शब्द असला तरी यामध्ये मोठा त्याग असतो, तर कधी यामध्ये जीवाचे बलिदान देखील दिले जाते. तेच असतं खरं प्रेम, ज्याला अमर प्रेम म्हटलं जातं. आणि अशा अमर प्रेमाच्या अनेक घटना, कथा आपण नेहमीच सिनेमात पाहतो. मात्र अशीच अमर प्रेमातून जीव देण्याची घटना हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे घडली आहे. टाकवडे या एकाच गावात राहणारे साहिल राजेंद्र कांबळे वय 25 आणि किरण अमोल कांबळे वय 18 या दोघांचं एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. ते दररोज भेटायचे, त्यामुळे ते एकमेकाशिवाय राहत नव्हते. मात्र या दोघांच्याही कुटुंबातून त्यांच्या प्रेमाला आणि लग्नाला देखील विरोध होता. त्याचं कारण होतं की आपली मुलगी चांगल्या घरी जावी, तिचा नवरा चांगल्या नोकरीला किंवा स्वतःचा मोठा व्यवसाय असावा, अशी माफक अपेक्षा मुलीच्या वडिलाची होती. मात्र साहिल हा पेंटिंगची कामे करायचा तर कधी भावाच्या फाउंड्री कारखान्यात कामाला जायचा. त्यामुळे मुलीच्या घरच्यांचा मोठा विरोध होता. त्यामुळे या दोघांची लग्न होणार नाही हे अधोरेखित झालं होतं. या प्रकाराला कंटाळून अखेर काल किरण ही कॉलेजला जाते म्हणून घराबाहेर पडली आणि दुपारपासूनच साहिल आणि किरण हे दोघेही तारदाळ येथील फिल्टर हाऊस जवळील रेल्वे रुळावर बोलत बसल्याचे शेतकऱ्यांनी पाहिले होते. परंतु त्यांना काय माहीत की हे दोन कवळे जीव आज आपला शेवट करणार म्हणून. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जयसिंगपूरकडे जाणाऱ्या रेल्वेखाली या दोघांनी झोकून देत आपल्या प्रेमाचा शेवट केला आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली.